सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी आज तुमच्या समोर क्रांतिसिंह नाना पाटील यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. तीन ऑगस्ट एकोणीसशे रोजी क्रांतिसिंह नाना पाटलांचा जन्म झाला. स्वातंत्र्यापूर्वीच्या काळापासूनच येडेमच्छिंद्र हे गाव दक्षिण सातारा जिल्ह्यात होते. बालपणापासूनच नानांना भारदस्त शरीरयष्टी लाभल्यामुळे सगळ्या लोकांचे लक्ष ते वेधून घेत असत. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नानांनी तलाठी म्हणून नोकरी केली व ते त्या नोकरीत रुजू झाले. क्रांतिसिंह नाना पाटलांना समाजकारणाची, राजकारणाची फार मोठी हौस होती. त्यामुळे एकोणीसशे तीस मध्ये देशात सविनय कायदेभंग चळवळ सुरू झाल्यानंतर क्रांतिसिंह नाना पाटलांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली. आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली. थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध खरा हो, हाच सापडे बोध खरा. क्रांतिसिंह नाना पाटील म्हणजे स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासातील एक अजरामर नाव. ब्रिटिश सरकारला हादरवून सोडणारे नाव म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटील होय, क्रांतिसिंह नाना पाटील. ब्रिटिश राजवट झुगारून नीराकाठापासून कृष्णा वारणा नद्यांच्या खोऱ्यात प्रतिसरकार अर्थातच पदरी सरकारची स्थापना केली. भारताचा स्वातंत्र्य महोत्सव क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुण्यतिथी निमित्ताने त्यांच्या जाज्वल्य कार्याला जाज्वल्य कार्याला उजाळा देणारे हा ईटीव्ही भारताचा हा स्पेशल रिपोर्ट आज आपण त्यांच्या जयंती निमित्ताने जाणून घेऊया. पण त्याआधी क्रांतिसिंह नाना पाटलांनी मनाला टोचून जाणारे बोललेले वाक्य म्हणजे, मला सत्तेत नाही, मला सत्तेत नाही, मला खुर्चीत नाही, मला सत्तेत नाही, मला खुर्चीत नाही, मला गरिबांच्या चेहऱ्यावर आनंद पाहून आनंद होतो, तर मला गरिबांच्या चेहऱ्यावर आनंद पाहून आनंद होतो. अशा परिस्थितीत थेट ब्रिटिश सरकारला आव्हान देण्याचे काम क्रांतिसिंह नाना पाटील यांनी केले. म्हणजेच ब्रिटिश सरकारच्या विरोधात प्रतिसरकारची प्रतिसरकारची निर्मिती करून नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस मध्ये नानांनी आपल्या सोबत्यांसोबत प्रतिसरकारची मुहूर्तमेढ ठरवली, प्रतिसरकारची मुहूर्तमेढ ठरवली. स्वातंत्र्यापूर्वीच्या काळापासूनच सांगली जिल्ह्याचे एक व्यक्तिमत्व सत्याने प्रकाशात असणाऱ्या क्रांतिसिंहाचे सहा डिसेंबर एकोणीसशे शहात्तर रोजी मिरजमध्ये निधन झाले मिरजमध्ये निधन झाले. असे हे शेतकऱ्यांशी संवाद साधणारे प्रभावी व्यक्तिमत्व, दीन दुबळ्यांचा आधार, प्रति सरकारचे निर्मिते आणि एक झुंजार नेते यांना माझे नम्र अभिवादन, यांना माझे नम्र अभिवादन. जाता जाता एवढेच बोलून जाते, सह्याद्रीचा क्रांतिसिंह तू शिवबाचे देणे, सह्याद्रीचा क्रांतिसिंह तू शिवबाचे देणे, जागृत केलास महाराष्ट्र सिंहगर्जनेने, जागृत केलास महाराष्ट्र सिंहगर्जनेने, सिंहगर्जनेने. अशा या झुंजार नेत्याला माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.